नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार सहाशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी सहाशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा या ठिकाणी तीनशे चौदा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. ए के एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी पाचशे पाच पाचशे चार क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे. एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी चार हजार शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस.